Shri Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीला ही साडेसाती सुरू आहे. साडेसातीमध्ये तीन चरण असतात. त्यातलं पहिलं चरण हे अडीच वर्षाचं, दुसरं चरण अडीच वर्षाचं आणि तिसरं चरणसुद्धा अडीच वर्षांचं असतं. चला बघूया, शनी महाराज आपल्या राशीमध्ये आहेत, परंतु जे आता सध्या साडेसातीचं दुसरं चरण सुरू आहे आणि दुसरं चरण चालू असल्यामुळं ते दुसरं चरण थोडं पहिल्या चरणापेक्षा सौम्य असते, त्याच्यामुळं ह्या चरणामध्ये जास्त त्रास भोगावा लागत नाही. बरं, आता दुसरं चरण आणि तिसरं चरण कधी संपणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी ती साडेसाती संपणार आहे. पण तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी जरी साडेसाती संपत आली किंवा संपली असेल तरीही आता सध्या सुमार तुम्हाला साडेसातीचं दुसरं चरण सुरू आहे आणि दुसरं चरण चालू असताना तुम्हाला एक आनंदाची गोष्ट अशी की सध्या शनी महाराज हे वक्री झालेले आहेत. वक्री होणं म्हणजे ग्रहाची चाल बदलली आहे, म्हणजे ते विरुद्ध दिशेने आता वळलेले आहेत. म्हणजेच काय, सध्या तुमच्या राशीचे जे काही शनी महाराज आहेत ते वक्री आहेत, त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला शनी महाराजांच्यामुळं तोटा झाला होता, पण ते आता वक्री असल्यामुळं आता तुम्हाला काही त्रास नाही. ज्या व्यक्तींची लग्न जमत नव्हती त्यांची लग्न जमणार आहेत किंवा ज्यांना लग्न करायचे आहेत त्यांचेही लग्न जमणार आहेत, किंवा नोकरीत परिवर्तन किंवा बढती हवी आहे किंवा प्रमोशन हवं आहे किंवा दुसरी एखादी चांगली नोकरी शोधायची आहे, ते आता आरामात शोधू शकतात आणि त्यांना सहजगत्या ती नोकरी मिळू शकते. त्यामुळं आत्ता जी शनीची साडेसाती आहे त्यातलं आता दुसरं चरण तुमचं सुरू होणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या बाबतीत ज्या ज्या काही तुमच्या अडचणी येत होत्या, म्हणजे जसं की लग्न असेल, नोकरी असेल, प्रत्येक गोष्टीत जे अडथळे येत होते ते आपोआप दूर होणार आहेत, कारण शनीनं वक्री चाल घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुंभ राशीसाठी अत्यंत चांगला काळ असणार आहे. तुमचा सुखाचा काळ आत्ता सुरू झाला आहे, सो या काळाचा एन्जॉय करा. श्री स्वामी समर्थ.